नमस्कार मित्रांनो, जर असं असेल की तुमच्या घरामध्ये लहान मुले आहेत परंतु ते जर तुमचं ऐकत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण लहान मुले आपलं ऐकावेत, आपल्या म्हणण्यासारखं वागावेत, तर त्याच्यासाठी काही उपाययोजना करता येईल का, तर त्याचंच उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. परंतु हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण नीट लक्ष देऊन ऐकायचा आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला एक माझ्या आयुष्यामध्ये असलेलं सत्य उदाहरण सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, अशी खूप सारी घरं आहेत, त्या घरांमध्ये लहान मुले असतात, आईवडील खूप संस्कारी असतात, त्यांना असं वाटतं की आपली मुलेही संस्कारी असावीत म्हणून ते त्यांना खूप छान पद्धतीने संस्कार द्यायला बघत असतात. परंतु मुले इतकी हट्टी की ते ऐकतच नाहीत आणि मारून मारून तरी किती मारणार मुलाला, कारण मुलांना जितकं आपण जास्त मारू तितकं काय होतं, ते मुलं आणखीन रॉड बनत जातात, म्हणजे त्यांना त्याचा काय फरकच पडत नाही, अशी अवस्था त्यांची तयार होते. त्याच्यामुळे मारणे हा त्याच्यावरला उपाय अजिबातच नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की त्याच्यासाठी काय करता येईल तर ते सूक्ष्म लेवलमध्ये आपल्याला करायचं आहे. परंतु ते कसं करायचं तर त्याच्यासाठी माझ्या आयुष्यामध्ये घडलेला एक किस्सा आहे, तो तुम्हाला सांगते. तर बघा, माझी एक मैत्रीण आहे. मी जेव्हा एका शाळेमध्ये जॉबला होते तर त्या ठिकाणी शाळेमध्ये जॉबला असताना तिथं एक माझ्या वर्गामध्ये एक विद्यार्थी होता आणि त्याचे पालक जे होते ते पालक एक दिवस माझ्याकडे आले आणि ते मला म्हटले की आमचा मुलगा ना अजिबात ऐकत नाही मॅडम, तुमचं तरी ऐकतोय का बघा, कारण तो कोणत्या मॅडमचं देखील ऐकत नाही, तुमचं ऐकतोय का बघा. तर मग नंतर काय झालं, असा चमत्कार झाला, एक दोन दिवसामध्ये तो माझंही ऐकायला लागला, माझं ऐकायला लागला, मी जे काही सांगेल ते ऐकायचं आणि सगळं अगदी तसंच्या तसं करायचा. मग घरातल्यांना त्यांच्या खूप आश्चर्य वाटलं. ते पण कौतुकाने कोणतीही गोष्ट असेल तर मला सांगायचे आणि मी त्या बाळाला सांगायचे, असं हे चक्र सुरूच होतं. आणि मग त्या मुलाच्यामध्ये पण खूप छान असे बदल झाले आणि बदल झाल्यानंतरनं मी ती शाळा सोडली. एक वर्ष त्या शाळेमध्ये होते आणि एका वर्षानंतर मी ती शाळा सोडली आणि ते जे पालक होते ते पालक रडत रडत म्हणजे त्यांना खूप वाईट वाटलं की मी शाळा सोडली म्हणून तिथले. मग तो मुलगासुद्धा हट्ट करत होता की मला मॅडमकडे जायचं आहे म्हणून. मग ते आईवडील त्यांच्या बाळाला घेऊन माझ्याकडे आले आणि माझ्याकडे आल्यानंतर ते दोघंही रडत होते आणि ते बाळही रडत होतं. तर मी म्हटलं असं काय झालं, म्हणजे तुम्ही का रडताय? तर ते म्हटले का नाही की आमचं बाळ फक्त तुमचंच ऐकायचं आणि आमच्या बाळामध्ये बदल होत होते पण पुन्हा आता तो तसाच वागायला लागला आहे, तो फक्त तुमचंच ऐकतो, आता आम्ही काय करायचं?
तर त्यांना सांगितलं की त्याच्यासाठी काय करायचं हे तुम्ही ऐका. सर्वप्रथम तो माझं ऐकत होता आणि तुमचं ऐकत नव्हता, तर तो का माझं ऐकत होता त्याचं रिझन समजून घ्या आणि आता तुम्हाला काय करायला हवं हेही समजून घ्या. त्यावेळेस ते म्हटले की ठीक आहे, आम्ही बसतो. मग मी त्यांना थोडंसं म्हणजे चहा पाणी वगैरे झाला आणि त्याच्यानंतर त्यांना बसायला सांगितलं. त्यावेळी त्यांनी विचारलं मला की तुम्ही काय करत होता. तर त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की साध्या आणि सरळ भाषेमध्ये सांगितलं की मी मेडिटेशन करत होते त्याच्यासाठी स्पेशली. रोज सकाळी उठायचे आणि मेडिटेशन करायचे. मेडिटेशनमध्ये मी त्याला पाहायचे आणि त्याला एनर्जी द्यायचे आणि मी त्याच्याशी हितगुज करायचे, बोलायचे. पण तो त्यावेळी झोपलेला असतो अशा अवस्थेमध्ये. तर तुम्हालासुद्धा आता काय करायचं आहे, ज्यावेळी तो सकाळी सकाळी झोपलेला असतो पहाटे, तर पहाटे तुम्हाला उठायचं आहे. मग तुम्ही आईवडील आहात, तुमच्या दोघांपैकी एकानेही कुणी जरी उठलं आणि तरी चालेल. तर तुम्ही काय करायचं, सकाळी ज्यावेळी तुमचं बाळ झोपलेलं असेल त्या टायमिंगला तुम्हाला उठायचं आहे आणि उठून काय करायचं आहे, त्याच्यासाठी संकल्प करायचे आहेत. तर संकल्प कसे करायचे, तर संकल्प करत असताना आपल्याला मेडिटेशनसुद्धा येणं गरजेचं आहे, कारण दोन पद्धतीने आपण एनर्जी देऊ शकतो. एक म्हणजे मेडिटेशननी आणि दुसरी म्हणजे संकल्पशक्तीने. तर या दोन्हीही पद्धतीने आपण एनर्जी देऊ शकतो. आता तुमचा मेडिटेशनचा कोर्स नसेल झाला तर तुम्ही संकल्पशक्तीचा वापर करू शकता, परंतु संकल्पशक्तीचा वापर करत असताना त्याचं ज्ञानसुद्धा असणं गरजेचं आहे. तर ज्ञान ते मेडिटेशनच्या कोर्समधून मिळतं. तर बघा म्हटले तुम्ही ते कोर्स करा. मग त्यांनी तो कोर्स केला मेडिटेशनचा, दोघांनीही केला कोर्स तो, आणि तो 7 दिवसाचा राजयोगाचा जो कोर्स आहे तो कोर्स त्यांनी केला. आणि केल्यानंतर ते पुन्हा माझ्याकडे आले आणि आम्हाला म्हटले की आता काय करायला हवं. मग त्यांना सांगितलं तुम्हाला आता एनर्जीचं बऱ्यापैकी ज्ञान झालेलं आहे, तर तुम्ही आता काय करू शकता, आता तुम्ही बाळाला तुमच्या एनर्जी देऊ शकता. तर ते म्हटले कसं करायचं. म्हटलं ज्यावेळेस बाळ झोपतं त्यावेळेस झोपलेलं असताना आईनं उठायचं आणि आईनं उठून काय करायचं, बाळाच्या जवळ जायचं, त्याच्या डोक्यावरती हात ठेवायचा, डोक्यावरती हात ठेवून संकल्प करायचे. आत्ता जो तसा वागतोय ते आठवायचं नाही आहे त्यावेळी, तर आपल्याला जसा हवा आहे त्या पद्धतीनं आपण विचार करायचा, संकल्प करायचं. मग अशा वेळी काय करायचं, त्यांना असं सांगितलं की तुम्ही त्याच्या डोक्यावरती हात ठेवा आणि त्याला म्हणा की हे बघ बाळ, तुझा जन्म सर्वांना सुख देण्यासाठी झालेला आहे, तू खूप चांगला आहेस आणि तू खूप सद्गुणी आहेस, तू सर्वांना सुखच सुख देतोस, आनंद देतोस, सगळ्यांना खूप खूप खुशीमध्ये ठेवतोस. आणि बाळा, तू सर्वसाधारण व्यक्ती नाहीयेस, तू एक महान व्यक्ती आहेस, बुद्धिमान आहेस. असे छान छान संकल्प करायला सांगितले.
जितके पॉझिटिव्ह संकल्प असतील त्याच्या बाबतीत तेवढे करायला सांगितले. आणि तो आता आहेस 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 आहेस. आणि तुम्हाला माहीत आहे का, आपलं जे हात आहे त्या हातातून आपली एनर्जी प्रवाहित होत असते. म्हणजे आपण जे संकल्प करतो त्या संकल्पाची एनर्जी आपल्या हातामधून प्रवाहित होत असते. आणि त्या बाळाच्या ज्यावेळेस आपण डोक्यावरती हात ठेवतो आणि संकल्प करतो त्यावेळेस आपल्या हातातून एनर्जी त्या बाळाला सप्लाय होत असते. तर त्यांना सांगितलं की रोज तुम्ही 10 ते 15 मिनटं तरी त्याच्यासाठी संकल्प करा तिथे बसून. आणि दुसरी गोष्ट आहे मेडिटेशन. तर मेडिटेशननं काय होतं, लवकर फरक पडतो. तर मेडिटेशन त्यासाठी शिकणं गरजेचं आहे. मेडिटेशनमधून काय होतं, तर मेडिटेशनमधून आपण डायरेक्ट त्या व्यक्तीला एनर्जी देतो आणि एनर्जी देऊन आपण संकल्प सोडतो. म्हणजे त्या व्यक्तीला आपण ज्यावेळेस ती झोपलेली असताना त्याचं सूक्ष्म शरीर जागृत अवस्थेमध्ये असतं आणि त्या सूक्ष्म शरीराशी आपण थेट संपर्क करू शकतो आणि तो संदेश त्याच्यापर्यंत पोहोचतो आणि तो ऐकतो. तर ही जी लहान मुले आहेत ती इतर वेळी ऐकणार नाहीत आपलं, परंतु त्यावेळी मात्र त्यांना ऐकावंच लागतं, कारण त्यांचं चेतन मन, चेतन मन म्हणजे काय, तर प्रश्न, हे असं का, हे तसं का, असं क्वेश्चन मार्क असतो बघा. आणि अवचेतन मन कसं असतं, ते भोळं भाबडं असतं, जसं आहे तसं स्वीकारतं. म्हणून ज्यावेळेस ते झोपलेलं असताना अवचेतन मन जागृत असतं आणि अशा अवस्थेमध्ये आपण त्याला जे जे संदेश त्याच्यापर्यंत प्रवाहित करतो ते ते संदेश ते कॅप्चर करतं. आणि मग ज्यावेळेस ते पती पत्नी होते त्यांनी त्यांच्या बाळाला असं संकल्प केला, त्यांनी विचारलं की किती दिवस करायचे, तर त्यांना सांगितलं की 21 दिवस तर करावं लागतंच, परंतु तुम्ही जोपर्यंत त्याला फरक पडत नाही तोपर्यंत करत राहा, पण विशेष म्हणजे 21 दिवस तर करतातच. मग त्यांनी ती बरोबर 21 दिवस केलं आणि त्याच्यानंतर ना त्यांनी सांगितलं की म्हणले आमचं बाळ इतकं शांत झालं आहे, चमत्कार झाल्यासारखा झाला आहे. म्हटले बाळाचा स्वभाव इतका शांत झाला आहे, संयमी झाला आहे आणि शाळेमध्ये अभ्यास इतका मन लावून करतो, त्याला मार्क्स पण खूप छान पडले, तुमचं आभार मानावं तेवढं कमी. म्हणजे ही संकल्पशक्तीमध्ये सुद्धा खूप ताकद आहे, मेडिटेशनमध्ये सुद्धा खूप ताकद आहे. आणि त्या बाळामध्ये असा बदल झाला. मग नंतर ना त्यांनीसुद्धा बऱ्याच जणांना हे उपाय सांगितले आणि उपाय सांगितल्यानंतर त्यांनी ते त्यांची त्यांची पण परत नंतरनं मुलं सुधारत गेली. तर मला असं वाटतं की जे जे आपणासी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असे बरेच बरेच अनुभव असतात आणि ते अनुभव आपण जर दुसऱ्यांना शेअर केलं तर त्यांच्यामध्ये सुद्धा काहीतरी आमूलाग्र बदल होतात, चांगले बदल होतात आणि त्याचंसुद्धा कुठंतरी म्हणजे ते चांगलं कर्म केलेल्याची जी दुवा असते म्हणतो ना आपण, आशीर्वाद, तो आपल्याला मिळत असतो आणि तो आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीच कमी पडून देत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपण सहज पुढं जात राहतो.
आशीर्वादाने आपल्या आयुष्याला एक वेगळीच एनर्जी मिळते. आणि म्हणून हे जे मी तुम्हाला सांगितलं ते तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल व्हावेत. आणि तुमच्या म्हणजे काय होतं, आपण लहान मुलांना ओरडतो, मारतो, करतो, पण मुलं नाहीत ऐकत. आणि कधीकधी ऐकतातही, पण त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आईवडिलांबद्दल दहशत निर्माण होते. त्यांना असं कुठेतरी म्हणजे त्यांच्या मनामध्ये येतं की ही आई ना, वडील ना सारखे मला ओरडत असतात, सारखे मला बोलत असतात. परंतु हा जो उपाय सांगितला तो उपाय इतका सुंदर आहे ना की त्या मुलाला कुठल्याही प्रकारचं काही इजा होत नाही आणि त्या मुलामध्ये तर बदल होतो. त्याच्यामुळे लहान मुलांवरती जर संस्कार करायचे असतील तर संकल्पशक्ती आणि मेडिटेशनमधून एनर्जी आपण प्रवाहित करू शकतो आणि त्याच्यानुसार आपण मुलांच्यामध्ये खूप छान बदल घडू शकतो. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ अनुभवांसहित तुम्हाला तुमच्यासमोर आम्ही घेऊन येणार आहोत. तर आता बघा, नवीन व्हिडिओ मी टाकणार आहे की बाबा संकल्प कसे करायचे, म्हणजे लहान मुलांसाठी संकल्प कसे करायचे किंवा कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी कसे संकल्प करता येईल, तर त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ पुढे टाकतच जाणार आहोत. तोपर्यंत आता आजच्या ह्या व्हिडिओला इथेच विराम देऊयात. धन्यवाद.